कधी स्वतःशीच प्रश्न विचारला आहे का, मी अशी का, माझ्यात कॉन्फिडन्स का नाही? अगोदर तर मी अशी नव्हते, मी लग्न व्हायच्या अगोदर किती हुशार होते किंवा मी काय काय करत होते, आठवा जरा. आणि मग स्वतःला प्रश्न विचारा, का झाले मी असे? मीही विचारायचे, आज मी अशी का? रडत बसायचे एका कोपऱ्यात. मला कळत नव्हते की माझ्यासोबत असं का होतंय. पण आज मी तुमच्यासमोर ज्या आत्मविश्वासाने बोलते तो माझा जन्मजात नाही आहे. मी स्वतःला बदललं आहे. कसं बदललं मी स्वतःला, कसा कॉन्फिडन्स आला माझ्यामध्ये, आणि हेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या मोटिवेशनल व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला खरंच सांगते मैत्रिणींनो, तुम्हाला जर तुम्हाला स्वतःला बदलायचं असेल, स्वतःमध्ये पर्सनल ग्रोथ करायची असेल, हाऊसवाईफपासून स्वतःला घडवायचं असेल, तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या आता नक्कीच गेम चेंज होणार आहे. आणि का गेम चेंज होणार आहे? कारण तुम्ही स्वतःला बदलणार आहे नक्कीच.
यशस्वी, उठ बेटा.
एक वेळ अशी होती ना मैत्रिणींनो की मी कॅमेरा ऑन केला की माझे हात थरथरायचे, शब्द अडकायचे, आवाज बाहेरच पडत नव्हता. घर, जबाबदाऱ्या, मुलं, स्वतःसाठी वेळ नाही म्हणून खूप रडत होते, काहीच करू शकत नव्हते, खूप रडायला यायचं. हा प्रश्न सतत डोक्यात राहायचं, का होतंय माझ्यासोबत असं? मी अगोदर अशी होते नाही, मी तर व्यासपीठावर, स्टेजवर किती छान बोलत होते, आता माझा कॉन्फिडन्स कुठे गेला, कुठे हरवला माझा कॉन्फिडन्स, मी का करू शकत नाही आहे? पण मला तेव्हा कळत नव्हतं की माझ्यात कुठल्या स्ट्रेंथ आहे, माझे कुठले विकनेस आहे, कारण मला मार्गदर्शन करायला कोणी नव्हतं. म्हणून एक दिवस माझ्या मुलीने विचारलं, आई तू म्हणजे आम्हाला इतकं मोटिवेट करतेस, तू इतकी छान बोलतेस, तुझा आवाज खूप छान आहे, तू स्वतःला का नाही करत गं मोटिवेट? मला तेव्हा कळलं की हो, मी हे करू शकते, माझ्यात ती क्षमता आहे. आणि त्या दिवसपासून पहिलं पाऊल टाकलं आणि कॅमेरा हातात घेतला. खूप भीती वाटत होती मी करू शकेल का, पण तिथून माझी खरी सुरुवात झाली. आणि काय केलं मी, कुठले छोटे बदल झाले माझ्यात, मी कसं मला स्वतःला डेव्हलप केलं, मी कसं स्वतःला पर्सनल डेव्हलप केलं ना, हे खरंच ना मला खूप म्हणजे असं आठवलं ना, खूप म्हणजे वाटतं खूप गेम चेंजर झाला माझ्यासोबत तो. आणि खरंच पहिला दिवस होता ना, आठवते मी आताही, मला भीती खूप वाटायची की मी करू शकेल का, माझ्यात आहे तर आहे का ती क्षमता. मला खूप भीती वाटायची, मला टेन्शन येत होतं. मी पहिल्या दिवशी स्वतःला बघितलं, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी हळूहळू माझ्यात चेंजेस व्हायला लागले. आणि हे चेंजेस ना खरंच माझ्यात ना मी बघते ना आता की मी एक वर्षा अगोदर कशी होती, दोन वर्षा अगोदर कशी होती, आता कशी आहे, कशी झाली मी एवढी डेव्हलप. तर मी स्वतःमध्ये काही छोटे छोटे बदल केलेले आहे, जे भरपूर व्हिडिओ तुमच्यासोबत सांगितले. मी स्वतःशी स्वतःला बोलायला सुरुवात केली. हीच माझी Secret Tips आहे. मी स्वतः स्वतःसोबत बोलायला लागली, आरशात बघून बोलायला लागली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनापासून बोलायला लागली. आता दररोज तीस सेकंद वैशाली तू करू शकते असं मी स्वतःला सांगत होते. आणि यालाच मानसिक ॲक्टिवेशन म्हणतात. मेंदू आपल्या आपल्या बोलण्यावर विश्वास ठेवतो. आपण जसं सांगितलं तसं करतो. आपण म्हणाला मी काहीच करू शकत नाही, माझ्यात कॅपेबिलिटी नाही, मी पासच होणार नाही, मी अशीच आहे, मी तशीच आहे, तर आपण तसंच होतो. आपण जर म्हटलं यस मी करू शकते, तर मग बघा तुमच्यात कसा चेंज होते. आणि हेच मी आपल्या स्वतःमध्ये बदल घडवायला सुरुवात केली. यालाच मानसिक ॲक्टिवेशन म्हणतात. जेच मानसिक ॲक्टिवेशन मी स्वतःला सांगत गेले आणि माझा मेंदू माझ्यावर विश्वास ठेवायला लागला आणि माझ्यात डेव्हलप व्हायला सुरुवात झाली. आणि ज्यांना खरंच स्वतःला बदलायचं आहे, अंतर्मनातून सुरुवात करायची आहे, ज्यांना स्वतःचा आवाज, स्वतःचा कॉन्फिडन्स परत शोधायचा आहे, अशाच छान छान Secret Tips, असेच विस्पर टेक्निक आणि अशी माझी पर्सनल प्रॅक्टिस मी आपल्या मेंबरशिप व्हिडिओमध्ये देत आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई का गं इथे का शेअर करू शकत नाही? त्या सिक्रेट आहेत. कारण ज्यांना खरोखर ज्यांना खरोखर अंतर्मनातून सुरुवात करायची आहे ना, त्यांना स्वतःला व्हॅल्यू द्यावंच लागेल. आणि आपण स्वतःला व्हॅल्यू केव्हा देतो? जेव्हा आपण त्याची काहीतरी किंमत मोजतो. कारण हे कलियुग आहे. आपण म्हणून आपण किंमत मोजण्यातनं आपण स्वतःला ना एक रुपया का असो ना, जेव्हा आपण किंमत मोजतो ना त्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व असते. नाही, इथे मी काहीतरी दिलेलं आहे, इथे मी व्हॅल्यू दिली, इथे माझा वेळ दिला, तर तेव्हा आपण त्या गोष्टीला खूप महत्त्व देतो. म्हणून स्वतःच्या विश्वासाची ती तुमची मेंबरशिप एक स्वतःला व्हॅल्यू दिलेली आहे, ती ती मेंबरशिप आहे. म्हणून तुम्हाला तिथे मी नेक्स्ट सिक्रेट टिप शेअर करते तुमच्यासोबत. आणि अशा छान छान सिक्रेट टिप मी समोर पण घेऊन येणार आहे. असे छान छान स्पीकिंग, स्वतःला कसं घडवायचं, स्वतःला कशी पर्सनल ग्रोथ करायची, जे की मी आपल्या यूट्यूबवर पण टाकणार आहे. पण आणखी छान, आणखी काहीतरी वेगळं, आणखी यापेक्षा चांगलं तुमच्यात चेंज होणार आहे. तर ते कुठे होणार आहे? जेव्हा तुम्ही स्वतःला तयार राहाल ना, स्वतःला व्हॅल्यू द्याल, स्वतःला काहीतरी डेव्हलप करण्यासाठी स्वतःला एक पाऊल समोर टाकाल. तर भेटूया लवकरच मेंबर्स ओनली व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची वाट बघते तिथे अगदी मनापासून. स्वतःला बदललं मी जसं तसं मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या स्वतःला कशी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल हो मला बदलायचं आहे, मलाही कॉन्फिडन्स हवा आहे, तर व्हिडिओ खाली Join नावाचं छोटंसं बटन दिसेल सबस्क्राईब चॅनलच्या बाजूला, तिथे तुम्ही Join करून या. माझ्यासोबत तुमची जोडणी जर्नी सुरू करा. आपण लेस स्टार्ट करू. मी तुम्हाला टिप्स देईल काही, तुमचा त्याने कॉन्फिडन्स वाढेल. कारण कसं असतं, सोशल मीडिया यूट्यूबवर एवढं सांगणं शक्य नसतं, काही सिक्रेट टिप्स असतात, कारण तिथे आपण टार्गेट होतो. त्यामुळे ना माझ्या ज्या छोट्या छोट्या स्मॉल टिप्स आहे, छोटे स्मॉल सिक्रेट आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करा. मी स्वतःला कसं ग्रोथ केलं, किंवा मी स्वतःला मोटिवेशन कशी देत राहते, किंवा मी स्टडीमध्ये कसं केलं स्वतःला डेव्हलप, हे सगळं मी तुमच्याबरोबर तिथे शेअर करणार आहे. काही आणखी मला बरंच काही तुमच्याबरोबर डिस्कस करायचं आहे जे की माझ्या मनात आहे, ते मी आपला तिथे एक छान असा let's start together करूया. जर तुम्हाला इच्छा असेल तर नक्की Join व्हा. आणि ज्यांना खरोखर वाटतंय की नाही आपण इथेच यूट्यूबवर शिकवा, तर मी नेहमी तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे हो, त्यामुळे काळजी करू नका. पण ज्यांना खरंच आतून शिकायचं आहे ना ते नक्की Join व्हा.
वाट बघते मी तुमचं. मी बदलले कारण मी प्रयत्न केले. आता तुमची बारी आहे, तुम्हालाही बदलायचं आहे. चला सुरुवात करूया. Take care. स्वतःची काळजी घ्या, स्वतःला आनंदी ठेवा. भेटूया पुढील मोटिवेशनसोबत, पुढील सिक्रेट टिप्ससोबत. पुढील सिक्रेट टिप्स लवकरच घेऊन येते. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. बाय.